हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मस्तपैकी माझा व्हिडिओ पाहत असाल. तर आजच्या दिवसाची सुरुवात माझी इथून झालेली आहे. पाऊसही भरपूर मुंबईमध्ये आहे आणि खूप सारी चिकचिक पण आहे. तर इथे मी बाहेर गेली होती उत्कर्षला क्लासला सोडण्यासाठी आणि म्हटलं चला त्याचबरोबर चक्कीतून जाऊन मला दळणही आणायचं होतं, त्यासाठी मी घराच्या बाहेर पडली होती. चक्कीत जेव्हा जा गेली तर तिथे कळलं की त्या दिवशी ना आदल्या दिवशी शुक्रवार होता आणि चक्की तिथे बंद असते, त्याच्यामुळे दळण झालेलं नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी पण म्हणजे आत्तापर्यंत तरी झालं नव्हतं. तर ते बोलले एक तर दुपारी या किंवा मग संध्याकाळी या. तर ह्या ब्लॉगमध्ये मी आता सुरुवात केलेली आहे, तर माझा हा पूर्ण ब्लॉग पहा, आवडला तर एक लाईक जरूर करा.
नाही तो शाम को. तर मी सोडलं उत्कर्षला क्लासमध्ये ड्रॉइंगच्या, आणि काल दळण टाकलं होतं गव्हाचं, ते पाहायला गेली पण काही दळण झालंच नव्हतं. बहुतेक संध्याकाळी भेटेल. आणि आता बाहेर पडल्यासरशी तर बाहेर पडल्यासरशी जरा थोडंसं बाहेर पडल्यासरशी वॉक करून घेते, म्हणजे थोडंसं लांबून आता वॉक करते मस्तपैकी.
फिरून जाते.
इथे हे कन्स्ट्रक्शन आहे ते, आता इथे पूर्ण कंपाऊंड आहे आणि खूप खोल आहे इथे. ज्या पट्ट्या लावल्यात ना याच्या पलीकडे डेंजर झोन, तिकडे जायचं.
पाहू शकता सकाळी
सकाळी इतकी गर्दी असते पण आता बिलकुल गर्दी नाही. इकडे पण पाहू शकता आणि इकडे पण पाहू शकता, कोणच नाही वॉक करायला, मी फक्त एकटीच आहे. थोडासा रिपरिप रिपरिप पाऊस येतोय, मस्त वाटतंय. आता घरी कोण नाहीये, कामं तर आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी उत्कर्ष, तुमचा लाडका लाडका मुलगा उत्कर्ष. तर आज आज मी तुम्हाला माझा आप आपला daily routine vlog आहे. तर माझे पप्पा गेलेले आहेत कामावरती, ते संध्याकाळी नाही तर आता येतील, संध्याकाळी जेवण बनवल्यावरती येतील. तर आता मी आणि मम्मी आपण इथेच आहोत आणि आत्ता मी गेलो होतो म्युझिक क्लासला, तर मी परत आलोय. तर आईने माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय.
तुझ्यासाठी ते गिफ्ट नाही आहे, ते गिफ्ट माझ्यासाठीच आहे, पण त्याच्याबरोबर तुझ्यासाठी पण एक आणलेलं आहे गिफ्ट.
हो,
पण ते गिफ्ट काय आहे ना, ते तुला जेव्हा बॅग उघडशील तेव्हाच कळणार आहे. तर तू बॅग घेऊन उघडू शकतोस आणि मला सांगू शकतो त्यातलं नेमकं कोणतं गिफ्ट तुझं आहे आणि बाकीचं माझं.
हां, एक माहित आहे. तुझं गिफ्ट कोणतं आहे सांगू? नोटबुक.
<laughs> सगळं पहिले एक खाली काढ आणि मग सांग त्यातलं तुझं कोणतं आहे. हम्म?
अरे काय
ते धागे अडकले असतील ते प्लास्टिकच्या बॅगमध्ये. हां, सगळं काढ बाहेर आणि मग ठरव त्यातलं तुझं कोणतं आहे.
काय आहे? ती मस्त नोटबुक आहे.
अजून काहीतरी आहे त्याच्यामध्ये.
काय आहे? Pens, right?
हम्म, किती आहेत? किती आहेत? पण ते तुझ्यासाठी नव्हे, कळलं?
One two three four five six. यामधले एक घेऊ रायटिंगसाठी कशी रायटिंग
नाही नाही नाही, यातलं एकही पेन तुझ्यासाठी नाही आहे. तुझ्यासाठी आणलंय, तुझं जे डेली तू यूज करतो ते घेऊन आलेली आहे. मग आता सांग बरं, तुझं यात गिफ्ट कोणतं आहे?
काय हे?
मला दाखव काय काय आहे.
यामधला हा पेन, हा पेन, हा पेन्सिल आणि
हे तिन्ही तुझं नाही आहे, त्यातलं एक तुझं आहे. मग कोणतं आहे विचार कर.
हे.
हां, पेन्सिल बॉक्स ही तिथे ना नवीन आली होती पेन्सिल, तर ते सांगत होते की ह्या पेन्सिलचा रिझल्ट खूप छान आहे, तर तुम्ही घेऊन जा, वापरा.
वाव, किती मस्त आहे.
आणि मला आम्हाला माहिती आहे ह्या पेन्सिल तुम्ही नेहमी घेऊन जाणार आहात, त्याच्यामुळे हे नक्कीच घेऊन जा, नक्कीच वापरा. मी फक्त दोनच पेन्सिल घेतल्या होत्या, पण नंतर म्हटलं मग पूर्ण बॉक्सच घेते, जरा स्वस्त पडेल. मग मी हा बॉक्स घेतलेला आहे.
हा कु आव ओई U R R Ch O F B A G O Y Y Z Z W W E I I salute I I captain.
आईचं प्रोनाऊन्सिएशन आयच आहे फॉनिकमध्ये.
E is silent.
हां,
I I I captain.
ते चेक कर.
E O E O.
हे कोणता साऊंड, म्हणजे कोणत्या लेटरचा sound?
No letter.
E.
Donkey.
पण कोणता आहे?
E O E O. This. E O E O E O. Mm.
मतलब two letter sound.
Mm. U U U, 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 U.
Finish.
Hmm.
सगळे साऊंड नाही आहेत पण हे एकाच बुकमधले साऊंड आहेत, हो ना?
सगळेच.
सगळे नाही आहेत साऊंड. चेक कर. आणि तुला यातल्या कोणत्या साऊंडची स्टोरी देऊ वाचायला, म्हणजे वाचशील? तुझं फेवरेट एक साऊंड सांग त्यातलं, हे सांग, साऊंड सांग, मी तुला त्याची स्टोरी देते वाचायला.
Oi!
ओय, ओके, वेट, देते हां.
Are given some letters that related to an action. This picture shows that this mouse is calling as oi, oi to this ship. Let me show you the how is the action. Cup your hands here and say oi, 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 like this. And there are so many, uh, we have to word practice. This is the word practice. Practice. Let me show you. Oi, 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 oi. And these are the words which are related to this word, like oil, join, soil, point. And here are given some letters, uh, given the heading, and we have to do, do the questions like boil and toilet. Write the words for the picture. Remember the, to listen all the sounds in the word, like coin. Start phonics story, oi and oi. Can you underline all the oi and oi words? Royal, Roy. Roy is a spoil is a spoiled, spoiled royal prince, and he he's only seven years old. He enjoys annoying staff in the castle be, by being noisy and destroying,
याच्यामध्ये ऑय sound कुठे येते ते पण सांग.
destroying
आता ह्या स्टोरीमध्ये कोणते कोणते साऊंड आहेत? ऑय पण आहे, ओय पण आहे.
and
तर ह्या दोन्ही, हा जो साऊंड आहे ना, याला पण तेच प्रोनाऊन्सिएशन आहे, म्हणजे त्याचा साऊंड याचा आणि याचा साऊंड सेम आहे.
let's read it again and show you where Roy has an has an oi is a spoiled oi.
हम्म. हम्म. हम्म.
Royal prince, royal, and he's only seven years old. He enjoys, enjoys annoying, annoying staff in the castle by being noisy, noisy and destroying things. One day Roy was shining, singing a very loud voice.
In a very loud voice, and in his room where there was a knock on the door. It won't be the castle staff, he thought. Then they try to avoid him, me. Prince Roy slowly opened the door to find a toy crown sitting on the floor with the note, a note beside it. One day you will you will be a king. A king who is kind to people will bring joy to his kingdom. Make the right choice, my boy, and considerate of others. Love, Dad X.
खाली काय दिले?
Royal Roy, I and I.
म्हणजे काय
Roy is a spoiled.
प्रश्न विचारलेत.
Hmm. These are called as questions for that. Roy is a spoiled, spoiled royal prince. What is the age? What age is Roy? Seven years old. How does Roy annoy the staff in the castle? By destroying things. By destroying things. Destroy. Destroying things means break anything. There are more definitions for destroying.
स्टोरीमध्ये काय दिलंय?
There are given oi and oi. There are given so many words and given some of the words.
त्याच्यामध्ये ना कुठे ऑय आणि कुठे तो दुसरा ओय साऊंड आलाय ना, ते तू हे करायचं. ज्यावेळेस टीचर तुला एखादं लेटर सांगेल आणि त्याच्यात तो साऊंड आला तर त्या त्यावेळेस तो साऊंड तुला त्या लेटरमध्ये लिहिता आला पाहिजे. समजलं?
Yes.
तर ह्या स्टोरीमध्ये कुठे कुठे आलेला आहे ऑय साऊंड?
Uh, oi, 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 oi.
ही स्टोरी लिहून काढायची आणि जिथे ते साऊंड आलेत ना त्याच्या खाली अंडरलाईन करायचं किंवा मग ते साऊंडला हायलाईट करायचं.
Hmm.
कळलं?
Yeah.
आणि खाली जे क्वेश्चन आहेत ना ते पण सोडायचे. म्हणजे हा पॅराग्राफमध्ये त्याच्या रिलेटेड तिथे तुला त्या साऊंडशी रिलेटेड क्वेश्चन विचारलेले आहेत खाली. इथे काय आहेत ते क्वेश्चन वाचली?
Roy is a spoiled royal prince. What a- what age is Roy? Seven years old.
हम्म.
How does Roy annoy the staff in the castle? By destroying things.
हम्म.
What did Roy found, find outside the door? A, a, crown, a toy crown. A toy crown sitting in front of the door with a note.
हम्म. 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 पुढे काय आहे?
What did? Complete the sentences. The king who was kind to people, to his people,
काय सेंटेन्स पुढे? स्टोरी वाचलीस ना?
Will will make the kingdom enjoy.
हम्म. नीट वाचली ना स्टोरी? लक्षात राहिली?
Yes.
Story कशाबद्दल आहे?
Royal phonic story
Hindi मराठीमध्ये सांग. सांग सांग, तुला जसं समजेल तसं.
means uh, तिथे
कोण आहे तिथे? कोण आहे?
Roy Roy
Roy. Roy म्हणजे काय? कोण आहे?
It is a name, special name, like
name पण special नाम आहे, पण कोणाचं आहे ते नाव?
it is a royal prince.
हा, मग एका प्रिन्सचं नाव रॉय आहे. मग ती स्टोरी थोडीशी मला मराठीत समजव. एक एक सेंटेन्स वाचून समजव, चल.
Roy is a spoiled royal prince. म्हणजे तो एक स्पॉइलिट म्हणजे स्पॉइल करतो कधी.
हं. म्हणजे?
स्पॉइलिट म्हणजे म्हणजे काहीतरी एक वस्तू स्पॉइल करायची. Spoil means destroy.
हं.
Spoil it, destroy, spoil it lit royal prince and he he's only seven years old. म्हणजे रॉय जो मुल प्रिन्स होता, रॉयल प्रिन्स, तो स्पॉइलिट म्हणजे खराब करणारा रॉयल प्रिन्स होता. तर तो फक्त सात वर्ष सेवन सेवन इयर्स ओल्ड होता. He enjoys annoying staff in the castle by being noisy and destroying things. म्हणजे तो त्याला मजा यायची अनॉईंग स्टाफ आणि त्याला डिस्ट्रॉय, खराब करण्यात करण्यात त्याला मजा यायची. One day Roy was shining, singing in a very loud voice in his room when there was a knock on the door. म्हणजे जेव्हा तो लाऊडली म्हणजे खूपच जोराने आई हे करत होता, गात होता, तर एक दरवाजाती नॉक नॉक झालं, म्हणजे घंटी वाजली. तर it won't be the castle staff, he thought. They try to avoid me. Prince Roy slowly opened the door to find a toy crown sitting on the floor with a note beside it. म्हणजे तो दरवाजा समोर एक टॉय क्राऊन होता आणि त्याच्यासोबत एक चिठ्ठी होती बाजूला. तर one toy one day you will be a king, म्हणजे एक दिवस तू राजा बनेल.
A king who is kind to people, his people will bring joy to his king kingdom. म्हणजे अ किंग म्हणजे एक राजा, हु कोण, जो जो त्याच्या पीपलला जॉय आणेल, त्याच्या राज्याला पण आणि मा लोकांना पण. Make the right choices my boy.
Joy म्हणजे
जॉय म्हणजे मज्जा,
आनंद देईल, आनंद देईल की मज्जा आणेल म्हणजे?
हां हां मज्जा. जॉय जॉय म्हणजे आनंद, खुशी, पूर्ण किंग किंगडमला खुश खुश ठेवेल असं बोलतात त्याला.
हां हं.
Make the right choices my boy and be the considerate of others. Love Dad X. म्हणजे त्याच्या पप्पांनी लिहिलेले ते ते लव डॅड एक्स ते समजून जातं त्याला.
काय
मेक the right choice म्हणजे बरोबर चॉईस बनव माय बॉय, अँड कन्सिडर म्हणजे दुसऱ्याचा काय बोलतात सेवा सेव कर सेव कर म्हणजे कन्सिडरेट ऑफ अदर्स म्हणजे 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 न्याय द्यायला, न्याय म्हणजे न्याय न्याय देणारा बन.
म्हणजे हं.
लव डॅड एक्स असं.
हं. मग लास्टच्या प्रश्नाचं उत्तर काय जे तुला आलं नाही त्याचं सांग.
Roy is a spoiled royal prince. Last, the people who is kind to his people people will make bring joy to to the kingdom. तेच आहे.
तेच तुला ती स्टोरी नीट वाचली नाही ना तू, त्याच्यामुळे तुला ती फर्स्ट टाईममध्ये कळली नाही आणि मग ते शेवटचं उत्तर आलं नाही ना.
नाही वाचली होती मी. तुम्हाला माझी स्टोरी मी वाचलेली आवडली असेल आणि मी जेव्हा वाचताना तुम्हाला काही चुकीचं वाटलं असेल तर ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा, म्हणजे मी ते परत चुकी नाही करणार. आणि माझ्या व्लॉग ह्या व्लॉगला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे पाहू शकता वाजलेले आहेत रात्रीचे दोन, हे पाहू शकता. आणि उत्कर्ष काय करतोय तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता काय करतोय. इथे मी झोपली होती, म्हटलं कसला आवाज येतोय खुटूर रुटूर खुटूर रुटूर, म्हटलं पाहावं तर काय करतोयस.
सी
ड्रॉइंग तर छान आहे, पण झोप येते की नाही?
नाही
नाही
No.
का?
In the afternoon I was slept
म्हणून झोपायचंच नाही. मग कधी झोपायचं?
full night.
फुल नाईट हेच करणार आहे का? आणि पाहू शकता कसला पसारा करून ठेवला आहे. मॅप तिकडे पडला आहे, नॅ नॅपकिन तिकडे पडला आहे आणि कलर कसे इकडे तिकडे पसरवलेत पाहू शकता. इकडे स्लीपर पडली आहे, इकडे बुक पडले आहेत. काय परिस्थिती चालली आहे त्याची. काय करत होता? कसलं ड्रॉइंग काढलेस?
मी असते मी याचं काढलंय. I have I have drawed about a man.
हे ड्रॉइंग तू काढलेस?
No, mommy. The sketch artist is my mother and color artist I am. I'm the color artist.
Wait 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 wait. त्याने मी दिलं होतं त्याला स्केच करून, पण त्याने कलर कसा केला आहे जरा शेडिंगमध्ये करायचं होतं थोडंसं. मी दिलं तर असंच काढून.
मी अशी शेडिंग केली आहे. I did
आणि आज क्लासमध्ये कोणतं केलंस
Taj Mahal.
ना गं?
It is not completed already. I have to complete it.
स सगळे अर्धवट ठेवलेत. असं नाही करायचं उत्कर्ष, त्याला कंप्लीट करायचं.
But I have to complete this first to last. First to last.
ठरवले कधी? म्हणजे Complete केल्याशिवाय तू झोपणार नाहीस.
Now. No.
उद्या संडे आहे म्हणून काय झालं? काय रात्रभर हेच करत बसणार आहेस का?
I like drawing. I will not leave this thing.
चल चल झोपून घे, सकाळी कर, सकाळी कर. कुठे नळ चालू ठेवलायस? पाणी टिपकतंय.
No, there, outside. Outside.
पाऊसही भरपूर चालू आहे. उत्कर्ष बाबा गेलेले आहेत पुण्याला आणि ते जाऊन अडकले आहेत पुण्यामध्ये आणि त्यांना तिकडून रिटर्न येण्यासाठी हेच भेटलं नाही आहे,
Pune? Bhado. Rental booking.
भेटलीच नाही आहे. तर आता कधी येतील माहीत नाही. तर म्हटले होते आता आज तर कसं सॅटर्डे असल्यामुळे बुकिंग जास्त नसतात, तर आता ते इथून कधी भेटते कधी नाही काय माहीत, किंवा उद्या गा तिकडेच झोपतील गाडीतच आणि उद्या वगैरे भेटेल तर मग येतील उद्या. अंग दुखते तर झोपून घ्यावं.
Yeah. Mm.
उद्या करते कंप्लीट. कंप्लीट की कंप्लीट रे?
Complete.
Complete.
I want to make a frame of this. Frame.
Frame करणार आहे त्याला आणि काय करणार मग?
Mm. Stick there.
हां कर बाबा कर.
Or here.
चालेल, तर चला मग आज आपण ह्या छोट्याशा ब्लॉगचा इथेच एंड करूया आणि नव्याने उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी.
Bye bye.